नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 55. इकडे देवांशचं ट्रेनिंग सुरू झालं तर गीतिकाची एक्झाम जवळ आल्याने ती स्टडीमध्ये बिझी असल्याचं दाखवत होतं. देवांश कामासाठी गेलाय अशी तिने मनाची समजूत घातली असली तरी त्याच्याशिवाय एक एक क्षण तिला खायला उठत होता. मन सारखं त्याच्या आठवणीत रमत होतं. पर्यायी अभ्यासात जराही लक्ष लागत नव्हतं. घरातील सगळे तिची खूप काळजी घेत होते. तिला जपत होते. हवे नको ते पाहत होते. पण या सगळ्या पलीकडे तिचं देवांशशी असलेलं नातं होतं. नाईलाजाने का होईना या नात्याची सुरुवात झाली असली तरी आज ते नातं तिने मनापासून प्रेमाने स्वीकारलं होतं. सगळं काही सुरळीत चालू असताना हे असं अचानक घडल्याने तिच्या मनावर आघात झाला होता. डोक्यात सतत देवांशचे विचार चालू होते. खूप कमी वेळात त्यांच्यात खूप सुंदर नातं तयार झालेलं. नोव्हेंबर महिना उलटून गेल्याने हवेत गारवा पसरला होता. गीतिका बाहेर झोपाळ्यावर बसून हळू आवाजात गाणं ऐकत होती. गाणं ऐकताना तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. गाण्यातील शब्द नि शब्द तिच्या मनाची व्यथा मांडत होते. नकळत हुंदका दाटून आला. तिने ओंजळीत चेहरा लपवला आणि रडू लागली. ज्या वयात शिकायचं होतं त्या वयात लग्न लावण्यात आलं आणि जेव्हा तिने हे लग्न मनापासून स्वीकारलं तेव्हा देवांश तिला सोडून गेला. खूप हेल्पलेस झाली होती ती. ती रडत असताना आईंचा हात तिच्या पाठीवर पडला. तिने डोळे पुसले आणि मागे वळली. तिचा रडून रडून सुजलेला चेहरा पाहून आईचं हृदय भरून आलं. त्यांनी तिला मिठीत घेतलं तसं ती हमसून हमसून रडू लागली. शांत हो बाळ, रडू नको, आई म्हणाल्या. आई, मी, मला, गीतिका बोलत होती. मला तुझी अवस्था कळतेय गीतिका. खरं सांगू, देवांश माझा मुलगा असला तरी मला त्याचं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. भले तो कुठलंही चांगलं काम करायला गेला का असेना, त्याला तुझ्या आयुष्याशी खेळायचा अधिकार नाही. पण तू घाबरू नको, मी आहे ना, मी कायम तुझ्यासोबत आहे. मी माझ्या लेकीला असं रडताना पाहू शकत नाही. देवांश परत येईल की नाही माहीत नाही, पण मी त्याला कधीही माफ करू शकणार नाही, आई म्हणाल्या. आई, गीतिका बोलली. लोकांना स्त्री म्हणजे वाटते कोण गं? त्यांच्या हक्काची मोलकरीण की त्यांच्या तालावर नाचणारी बाहुली? आज त्याच जागी तू गेली असती तर किती उद्धार केला असता तुझा. तुझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले गेले असते. भले ती कुठलंही चांगलं काम करायला का जाईना. मग जो नियम तिला आहे तोच नियम पुरुषांना का नाही? गीतिका, आजपासून तू मुक्त आहेस बाळ. तुला त्याच्या बंधनात राहायची अजिबात गरज नाही. तू तुझ्या मनाप्रमाणे जग. स्वतःचं सुंदर विश्व निर्माण कर. मी कायम तुझ्यासोबत असेन बाळ.
स्त्री कधीच कमजोर नसते. ती जर तुमच्यावर जीवापाड प्रेम करू शकते तर स्वतःचा स्वाभिमान जपण्यासाठी ती लढूही शकते. आजपासून तुझी लढाई सुरू असं समज. त्याला काय वाटलं, तो असा निघून जाईल आणि आम्ही त्याचं जाणं मान्य करू? खूप गृहीत धरलं त्याने आपल्याला. पण यावेळेस मीही त्याला माफ करू शकणार नाही. चल उठ, फ्रेश हो आणि अभ्यासाला बस. मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन आले. मला तुला खूप मोठं झालेलं पाहायचंय. उठ बाळ उठ. आईंनी गीतिकाला मानसिक बळ दिलं. गीतिका आत आली, फ्रेश झाली आणि अभ्यासाला बसली. आईंनी तिच्यावर दाखवलेल्या विश्वासाला ती तडा जाऊ देणार नव्हती. इकडे मिशन भारतची जोरदार तयारी चालू होती. दिवसभर मेहनत करून थकून सगळेजण पडल्या पडल्या झोपी जात होते. ट्रेनिंगच्या दरम्यान नुसत्या शारीरिक कसरती नव्हत्या तर विविध प्रकारचं प्रशिक्षण दिलं जात होतं. हत्यार चालवायला शिकवलं जात होतं. अगदी देवांची पूजा करण्यापासून मंत्रपठणापर्यंत सगळं शिकवलं जात होतं. अनेक रणनीती आखल्या जात होत्या. एवढ्या सगळ्या त्रासातून सफर होऊनही फर्स्ट सेमिस्टरमध्ये गीतिका क्लासमध्ये पहिली आली होती. आई, बाबा, रेणू, राहुल, रिया मावशी सगळेजण तिचं कौतुक करत होते. आई, वहिनी क्लासमध्ये फर्स्ट आले. आज काहीतरी मस्त मेनू कर. रेणू म्हणाली. हो तर. राहुल जा बाबा, पेढे घेऊन ये. गीतिका, देवासमोर पेढे ठेव आणि आशीर्वाद घे हो त्यांचा. आई म्हणाल्या. हो आई, राहुल म्हणाला. आणि हो ताई, उद्या तुला हॉस्पिटलला ॲडमिट करायचंय. मी आणि हे असू सोबत. रेणू, रिया जरा घरात सांभाळून घ्या. गीतिका तू अभ्यास करायचा, समजलं ना? आई म्हणाल्या. आई अहो, आता पुढील एक्झामला उशीर आहे. गीतिका म्हणाली. असू दे, तरीही तू अभ्यास करायचा. आणि या रविवारी वगैरे जरा पिक्चरला वगैरे जाऊन या, फिरा जरा. काय म्हाताऱ्या माणसांसारखं घरात बसून असता. तरण्याताठ्या पोरी आणि तोंड पाडून बसतात. राहुल, घेऊन जा रे यांना. आई म्हणाल्या. हो आई. आई, मी काय म्हणतो, गीतिकाने एवढं छान यश मिळवलंय तर आपण सगळे बाहेर जेवायला जाऊया का? काय म्हणते रेणू? राहुल म्हणाला. हो रे दादा, मस्त आयडिया आहे ही. रेणू म्हणाली. दादा ऐका ना, एवढं काही नाहीये जे आपण बाहेर जेवायला जाऊ. गीतिका म्हणाली. असं कसं? ही तर तुझ्या यशाची सुरुवात आहे. अजून पुढे खूप काही करायचंय तुला. हो ना आई? राहुल म्हणाला. एकदम बरोबर बोलला बघ तू. तू काय ऐकतो हिचं? आपण सगळे जेवायला बाहेर जातोय, समजलं ना? आई म्हणाल्या. हो आई, बरं मी पेढे घेऊन आलो. राहुल म्हणाला. हो ये ये. आई म्हणाल्या. राहुल पेढे आणायला बाहेर जायला निघणार इतक्यात गीतिकाचे बाबा आणि काका दोघेही गीतिकाच्या घरी आले. लग्नाच्या पूजेनंतर आज ते तिच्या घरी येत होते. देवांशच्या जाण्याची खबर त्यांच्यापर्यंत पोहोचली होती. अनंत, अरे ये ना, बऱ्याच महिन्यांनी आलास. गीतिका, तुझे बाबा काका आलेत, पाणी आण बाळ. बाबा म्हणाले.
माफ कर विकास, पण आम्ही इथे पाणी प्यायला नाही, गीतिकाला न्यायला आलोय. अनंत म्हणाले. काय? पण गीतिकाला न्यायला म्हणजे? असं अचानक कसं काय ठरलं? बाबा म्हणाले. आता देवांशच घर सोडून गेलाय, मग तिला इथे ठेवून काय करू? विकास, फार विश्वासाने आम्ही आमच्या लेकीचा हात तुझ्या मुलाच्या हातात दिला होता, पण काय केलं त्याने? तिला सोडून निघून गेला. बरं गेला तर जाताना डिवोर्स पेपर तरी देऊन जायचे, म्हणजे आमची लेक सुटली असती, ती तिचं आयुष्य जगायला मोकळी झाली असती. अनंत म्हणाले. काका, काय बोलताय तुम्ही? गीतिका रागात म्हणाली. गीतिका, आवाज खाली, दादा तुझ्यापेक्षा मोठा आहे. गीतिकाचे बाबा म्हणाले. एक मिनिट, सगळ्यात आधी म्हणजे तुम्ही इकडे कशाला आलात? गीतिका म्हणाली. लाज नाही वाटत बापाला असे प्रश्न विचारताना? अंबर म्हणाले. बाप? ज्या माणसाने आजपर्यंत एकदाही वळून पाहायची तसदी घेतली नाही, ज्या माणसाला एकदाही चौकशी करावी वाटली नाही की आपली लेक कशी आहे, ती व्यक्ती माझी लाज काढतेय? सगळ्यात आधी तुम्ही माझ्या घरी आलात तर तुमचं स्वागत आहे. आलाच आहात तर चहा पाणी घ्या, हवा पाण्याच्या गप्पा मारा आणि निघून गेलात तरी चालेल. मी तुमच्यासोबत कुठेही येणार नाहीये. गीतिका म्हणाली. गीतिका, तोंडाला आवर घाल तुझ्या. काय करणारेस तू इथे राहून? यांची भांडी कपडे करत बसणारेस का? आणि तसंही एवढा पुळका आहे ना तुला यांचा, तर विचार त्यांना की देवांश परत आला नाही तर ते तुला सांभाळतील का? गीतिकाचे बाबा म्हणाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे देवांश नक्की परत येतील, माझा विश्वास आहे त्यांच्यावर. आणि राहिला प्रश्न मला सांभाळायचा, तर मी स्वतःला सांभाळायला समर्थ आहे. ही माझी फॅमिली आहे बाबा. सगळेजण माझी खूप काळजी घेतात, मला जपतात, माझ्यावर जीवापाड प्रेम करतात. माझ्या नवऱ्याने जाताना मला वाऱ्यावर सोडलं नाहीये, तर माझ्या शिक्षणाची, राहण्या खाण्याची, खर्चाची तजवीज करून मगच गेलाय तो. माझे घरचे तुम्हाला सांगायला आलेले का की तुम्ही तुमच्या लेकीला घेऊन जा? नाही ना? मग यांची चूक नसताना तुम्ही यांना का बोलता? हे बघा बाबा, काका, तुम्ही जी काळजी दाखवताय त्यासाठी आभार, पण मला तुमच्या मदतीची खरंच गरज नाही. एवढी काळजी जर आधी दाखवली असती तर आज मी बाकीच्या मुलींसारखी व्यवस्थित शिक्षण घेत असते. माझी एवढीच काळजी असती तर माझं असं तडकाफडकी लग्न लावून दिलं नसतं तुम्ही. हे बघा, माझी अवस्था वाईट जरूर आहे, पण मी अबला नाहीये जे तुमच्या पायाशी येईन. प्रेमाने बोलवायला आला असतात तर ठीक होतं. तुम्ही तर देवांश परत येणार नाहीत हे ठरवून डिवोर्सची भाषा करायला लागलात. असा कुठलाही पेपर आमचं नातं तोडू शकणार नाही.
प्रेम करते मी देवांशवर. जेव्हा मला सगळ्यात जास्त प्रेमाची, पाठिंब्याची गरज होती तेव्हा ते माझ्या मागे खंबीर उभे राहिले आणि आज जर त्यांना माझ्या सपोर्टची गरज आहे तर मी त्यांना चुकीचं समजणार नाही, तर दूर राहूनही त्यांची साथ देणार. अजून काही बोलायचंय? गीतिका म्हणाली. दादा, इथे थांबण्यात काही अर्थ नाही. ही कार्टी पण मेली असं आपण समजू. गीतिकाचे बाबा म्हणाले. काय बोलताय अंबरराव तुम्ही? अहो, अभिमान वाटायला पाहिजे तुम्हाला तुमच्या लेकीचा. तुम्हाला माहिती आहे, आज एवढ्या बिकट परिस्थितीत असूनही पोरगी क्लासमध्ये पहिली आलीय. ती आलीय ती तिच्या स्वकर्तृत्वावर, हुशारीवर. अशी मुलगी आपल्या पोटी जन्माला यायला तेवढं भाग्य लागतं. पण तुम्हाला ते कळणार नाही. एक दिवस असा येईल की गीतिका एका अशा उंचीवर असेल जिथून तिला कुणीही पाडू शकणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आमची लेक आम्हाला जड नाही. तिच्याच घरात येऊन तिचा अपमान करायची हिंमत परत कधी दाखवू नका ही नम्र विनंती. आई हात जोडत म्हणाल्या. आईंचं बोलणं ऐकून अनंत आणि अंबर दोघेही आल्या पावली परत गेले. घरातील सगळेजण सुन्न होऊन बसून राहिले. कुणाला काय बोलावं हे सुचत नव्हतं. पण आई ज्या प्रकारे गीतिकासोबत उभ्या राहिल्या ते पाहून सगळ्यांनाच बरं वाटलं. गीतिका, इकडे बघ. राहुल गीतिकासमोर उभं राहत म्हणाला. हम्म. गीतिका म्हणाली. हे घर परत आधीसारखं उभं करायला माझी बहीण म्हणून मला साथ देशील? तू सोबत असलीस तर आपण दोघी मिळून सगळं काही ठीक करू. देशील ना तुझ्या दादाला साथ? राहुल तिच्यासमोर हात पुढे करत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून तिचं मन भरून आलं. तिने त्याच्या हातात हात दिला आणि हलकी स्माईल केली. बरं चला, आज गीतिकाचं सक्सेस सेलिब्रेट करूया. रेणू, चल पेढे घेऊन ये. राहुल वातावरण हलकं करण्यासाठी म्हणाला. हो चल चल. रेणू म्हणाली. रेणू आणि राहुल पेढे आणायला म्हणून बाहेर गेले. तोपर्यंत आई देवासमोर साखर ठेवायला गेल्या. गीतिका रूममध्ये निघून आली. आल्या आल्या नेहमीच्या जागेवर म्हणजे झोपाळ्यावर निघून आली. देव, आज तुम्ही माझ्यासोबत हवे होतात. हे सगळं सक्सेस मी तुमच्यामुळे मिळवू शकले. पण ते पाहायला तुम्ही माझ्यासोबत हवे होतात. का वागलात तुम्ही असे? का सोडून गेलात मला? तुमच्या आयुष्यात माझा इतकाही इम्पॉर्टन्स नाही का हो? निघताना तुमच्या मनात एकदाही हा विचार आला नाही का की तुमच्या मागे माझं कसं होईल? घरचे आहेत हो माझ्यासोबत, पण मला तुम्ही हवायत देव, तुम्ही हवाय. गीतिका रडत म्हणाली. कसं सावरायचं स्वतःला जिथे तुझी सवय झालीय? कसं आवरू या मनाला जे तुझ्या आठवणीत झुरतंय? दिवस असो वा रात्र, मना तुझाच ध्यास लागतोय. तुझ्याशिवाय मन माझे उदास उदास राहतंय. ना गोडी लागे कशाची ना काही हवं हवंसं वाटतंय. तुझी झलक पाहण्यासाठी जीव कासावीस होतोय. छळे दुरावा मज तुझा, नजरही व्याकुळ होतेय. तू परतशील एक दिवस या वेड्या आशेत दिवस ढकलतेय.
गीतिकाला आनंदी ठेवायला म्हणून सगळेजण तिचं सक्सेस सेलिब्रेशन करायला म्हणून हॉटेलमध्ये गेले. मनातील दुःख लपवून सगळेजण तिचं यश साजरं करत होते. तिला स्पेशल फील करवून देत होते. तीही सगळेजण दुखावले जाऊ नये म्हणून त्यांच्यात मिक्स होत होती. दिवसावर दिवस जात होते. गीतिका हळूहळू स्वतःला सावरायला शिकली होती. देवांशही त्याचं ट्रेनिंग मन लावून करत होता. त्याचा सगळा फोकस त्याच्या कामाकडे होता. दिवसभर जीवतोड मेहनत आणि रात्र गीतिकाच्या आठवणीत सारत होती. तिला दूर केल्यामुळे कुठेतरी मनाला टोचणी लागून राहिली होती. पण आता माघार नाही हे त्याने ठरवलं होतं. दिवसभराचं ट्रेनिंग आवरून देवांश रूममध्ये निघून आला. थोडे दिवसांनी त्यांचा ट्रेनिंग पिरियड संपत होता. त्यानंतर सगळ्यांना दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करणार होते. देवांश फ्रेश होऊन रूमच्या गॅलरीत येऊन बसला. गीत, मला असं का वाटतंय तू मला खूप मिस करतेयस? मिस करत आहेस की रागवलीयस माझ्यावर? रागवणारच म्हणा, मी तुझा गुन्हेगार आहे. राग काय, तुझा तिरस्कारही मी डिझर्व्ह करतो. पण माझं मन मला सांगतंय की तू खूप खूप मिस करतेय मला, खूप जास्त. मावशींचा विरोध असताना सगळेजण त्यांना ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलला घेऊन गेले. पण मावशींनी फार काही तग धरला नाही. 3-4 महिन्यातच त्या सगळ्यांना सोडून निघून गेल्या. घरावर परत एकदा निराशेचे ढग घोंघवू लागले. आत्यांना जाऊन 13 दिवस उलटून गेले होते. संध्याकाळी घरातले सगळेजण एकत्र बाहेर बसले होते. बसले होते म्हणण्यापेक्षा गीतिकाने सगळ्यांना काम आहे सांगून एकत्र बसवलं होतं. काय झालं गीतिका, काही प्रॉब्लेम आहे का बाळ? आई म्हणाल्या. आई, प्रॉब्लेम असा काही नाही, पण मला तुम्हा सगळ्यांशी थोडं बोलायचं होतं. गीतिका म्हणाली. बोल ना, काय म्हणतेस? आई म्हणाल्या. आई, मला वाटतं आपण आता रियाताईची डिवोर्स केस फाईल करून घ्यावी. अजून किती वेळ थांबणार ना? गीतिका म्हणाली. हो, बरोबर आहे तुझं. आपण आता केस फाईल केली तर कुठे वर्षा दोन वर्षात निकाल लागेल. राहुल, तुझ्या ओळखीत कोणी वकील असेल तर बघ जरा. रिया, तुझं काय म्हणणं आहे? तुला त्याच्याकडे परत जायचंय का? आई म्हणाल्या. नाही गं आत्या, मी तिकडे नाही राहू शकत. रिया म्हणाली. बरं मग ठीक आहे. राहुल, वकिलांसोबत बोलून घे. आई म्हणाल्या. हो आई, मी, बाबा आणि रिया उद्या वकिलांना भेटून येतो. त्यांच्याशी बोलून मग पुढे पाऊल टाकू. राहुल म्हणाला. हो चालेल. गीतिका, तुला 2 दिवस कुणीकडे बाहेर जायचंय का? कंटाळली असलीस तर तू आणि रेणू माझ्या चुलत बहिणीकडे जाऊन या. तेवढाच बदल गं. आई म्हणाल्या. नाही आई, उलट मी म्हणते तुम्ही आणि बाबा अष्टविनायक दर्शनला जायचं म्हणत होता तर तिकडे जाऊन या. आम्ही इकडचं सगळं सांभाळू. हो ना रियाताई? गीतिका म्हणाली. नको गं पोरी, तुला सोडून कुठे जायची इच्छा होत नाही बघ. आई म्हणाल्या. आई, किती दिवस चालणार हे सगळं? आपल्याला सगळ्याची सवय करून घ्यायला हवीय, स्पेशली मला. गीतिका म्हणाली. असं का बोलतेस गीतिका? आई म्हणाल्या.
आई, मी खरं तेच बोलतेय. आता आपल्या सगळ्यांना मूव्ह ऑन व्हायला हवे. देवांश झालेच ना आपल्याशिवाय मूव्ह ऑन? तसंच काहीसं. ते त्यांचं काम जर निष्ठेने करत असतील तर आपण आपलं आयुष्य जगणं का सोडायचं ना? तुम्हाला माझं बोलणं निष्ठुरपणाचं वाटत असेल, पण आता माझ्यात काही बोलायची आणि करायची ताकद नाही. मला फक्त करिअर घडवायचंय. माझ्यासाठी तोच एकमेव सहारा आहे म्हटलं तरी चालेल. आणि तुम्ही सगळे आहात ना माझ्या पाठीशी, मग का घाबरू मी? गीतिका म्हणाली. तुला कुठल्या भाषेत समजावू मला कळत नाहीये. पण खरंच आज मला माझ्या नशिबाचा हेवा वाटतोय. तुझी इच्छा आहे ना आपण पुढे पाहावं, मग तसंच होईल, आई म्हणाल्या. बरं चला मग रेणुताई, उद्यापासून आपल्या दोघांचाही स्टडी स्टार्ट करावा लागेल. फायनल एक्झाम जवळ येते. आई, मी रूममध्ये आहे. काही काम असेल तर मला बोलवा, गीतिका म्हणाली. हो चालेल, आई म्हणाल्या. सगळ्यांचा निरोप घेऊन गीतिका रूममध्ये निघून गेली. ती स्वतःला कितीही खंबीर दाखवत असली तरी तिच्या मनाची व्यथा तिलाच माहीत होती. स्वतःला कसंबसं सावरत ती रूममध्ये निघून गेली. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. गेल्या काही दिवसापासून आपल्या चॅनलवर जितके लोक व्हिडिओ बघतात ना, त्यांच्यापैकी अर्ध्या लोकांनीही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे मलाही प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.